येत्या निवडणुकीत पूर्णपणे धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. आणि असं वाटतं तुम्हाला उशीर झाला, उशीर वगैरे काही नाही. ही लढाई शांततेची लढाई आहे. ही लढाई 100% शिर्डी नगरपालिकेवर नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे महाविकास आघाडीचे राहिल्याशिवाय 100% राहतील आम्हाला गॅरंटी आहे.
काय कसा फॉर्म्युला नेमका आहे, किती किती जे आहे वाटप झालेले आहे?
आता तो आमचा अंतर्गत बसून फॉर्म्युला ठरला आहे, त्यानुसार आम्ही आमचे आमचे पक्षाचे प्रतिनिधी तिथं काम चालू आहे, त्याप्रमाणे काम करून उमेदवार आम्ही डिक्लेअर करून टाकू. ते खासदार भाऊसाहेबांची मिसेस आजारी आहे, त्यामुळे त्यांची लढण्याची इच्छा त्यांनी ते म्हणजे बुवा आजारी असल्यामुळे आम्ही थांबवतो असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. परंतु तुम्हाला एक सांगतो, उमेदवार कोणी असू, येत्या निवडणुकीत प्रस्थापिताचा नगराध्यक्ष हा विस्थापित सर्वसामान्य जनता उलटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच एक तुम्हाला शब्द देतो.
आज जो आपण टक धरून थांबलेले आहात, नेमका असा काही संकेत आहे का तिकडचे काही फुटीर किंवा बंडखोर आपल्याकडे येण्याच्या प्रत्यक्षात आपण थांबला आहात का?
नाही नाही, बंडखोर वगैरे काही नाही आहे. आमच्याकडे स्वतःचा पॅनल सक्षम आहे आणि त्या आमच्या पॅनलच्या जरूर आम्ही निवडणूक लढवणार आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या. आम्हाला माहित नाही, अधिकृत जिल्हा प्रमुख इथं बसलेले आहे, ते काही आम्हाला बाकीचं माहित नाही. त्यामुळे अधिकृत आदेश आलाय पक्षाचा, मनसेंना बरोबर घ्या, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र करून आघाडी करून लढत आहे. आता लढत <clears throat> महाविकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशीच होणार आहे. त्यामुळं आम्हाला खात्री आहे का नगराध्यक्ष आणि खालचे नगरसेवक हे सीट आमचेच आणि त्यांच्या अंतर्गत पक्षांतर बंडोळी त्यांची उफळून येणार आहे. तुम्ही पाहत राहा, त्यांचे ते एकमेकांना त्यांच्या पायावरून त्यांची सीटं पाडणार, ते आमची सीटं निवडून येणार, तुम्हाला एवढंच सांगतो.
तिसऱ्या महा जे अपक्ष उमेदवार आहेत, तिसऱ्या बाबूजी पुरोहित यांच्या माध्यमातून, त्यांचं तुमचं काहीतरी सांगड होण्याची शक्यता दिसते का? काही संकेत आहे?
नाही, अजून काही आमचं तसं काही नाही. आज आमची महाविकास आघाडी भक्कम आहे, त्यामुळे आम्ही सगळे मिळून एकत्र पत्रकार परिषदेत सामोरे जाते. चांगले उमेदवार जे आहे त्याचा निकष लावून जे निवडून येणारे लोक आहे आणि स्वच्छ प्रतिमेचे लोक आहे त्यांना आम्ही 100% उमेदवार देणार आहे.
बाबूजी पुरोहिताचा गट तुम्ही सोबत घेणार आहात का?
अजून आमचं काहीच हे नाही, आमची महाविकास आघाडीचं चालू आहे.
आज आम्ही समविचारी पक्ष, आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष गट, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि मनसे राजसाहेब ठाकरे एकत्र करून आम्ही शिर्डी शहर विकास आघाडीच्या नेतृत्वाच्या खाली निवडणूक लढवत आहोत, निवडणुकीला सामोरे जात आहोत.
चिंचवड असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणी शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येऊन निवडणूक लढत आहेत. काही चित्र शिर्डीमध्ये तसं बघायला मिळेल का? काय नेमकं?
तसं अजून काही चर्चा झालेली नाही आहे. तसं होऊ शकतं, त्याचं काय होईल, ते राजकारणात काही होऊ शकतं.
दादा, नेमकं आता एक एवढं गुलदस्ता राहण्याचं कारण काय आहे नेमकं शिर्डीचं?
गुलदस्त्यात वगैरे काही नाही आहे. आमची तयारी चालू होती. समविचारी सगळे एकत्र यायला थोडा उशीर झाला. उद्यापासून आम्ही अर्ज भरणार आहोत आणि एक सक्षमपणे आम्ही पॅनल तयार करून निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
किती लोक आज आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि किती लोकांचा
आणि आमची पूर्ण तयारी झालेली आहे. 2300 जागेच्या जागी आमच्याकडे जास्त उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदालाही आमच्याकडे 2-4 जण आहेत. तर योग्य वेळी आम्ही सगळं ते एकत्रित बसून जाहीर करू.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार आहे आपल्या?
मी तुम्हाला तेच सांगितलं, आता आम्ही एकत्र बसून सगळं उद्या किंवा परवा जाहीर करू.
तर शिर्डी शहरामध्ये आम्ही महाविकास आघाडी जी स्थापन केलेली, समविचारी पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, त्यानंतर शिवसेना उबाठा गट आणि मनसे, आम्ही सर्व पक्षांनी मिळून आज या ठिकाणी अशी एक हा महाविकास आघाडी शहरासाठी विकासासाठी स्थापन केला आणि प्रत्येक जण त्यांना म्हणजे त्यांच्या त्यांच्या हिशोबाने एक समसमान जागा वाटप करून आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे. समोर धनदाडगे म्हणजे असे उमेदवार उभे राहणार आहेत आणि हे सगळे संघर्षातले पक्ष आम्ही सोबत घेतले त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी. उमेदवार आमच्याकडे सगळे तयार आहेत, फक्त आम्ही जाहीर केलं नाही, कारण जर सत्ताधारी पक्ष जाहीर करायला घाबरत आहे तर आम्ही कशाला जाहीर करायचे? त्यांनी जाहीर केलं की आम्ही जाहीर करू. या दृष्टीने आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन जेवढे उमेदवार इच्छुक आहे त्यांचे आम्ही आता फॉर्म भरून घेणार आहे, सबमिट करणार आहे. 2 दिवस आहेत आमच्याकडे अजून, 2-3 दिवस, त्याच्यानंतर आम्ही ते जाहीर करू. कारण त्याच्यामध्ये काही चुका काढल्या जातात, काही हे, तर आम्ही ते सगळे पूर्ण आता पडताळणी करून घेतोय सगळ्या फॉर्म्सची आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं डिक्लेअर करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे किती उमेदवार इथे असतील?
आणि ते पहिले आमचे आम्ही तर सगळे उमेदवार दिलेले आहेत, जास्तीत जास्त उमेदवार दिले, सगळ्या पक्षांनी दिले. परंतु आता आमचे मार्गदर्शक जे आता हे विकास आघाडी स्थापन केल्यानंतर जे जे अनुभवी आहेत इथं, म्हणजे आमचे आपले डॉक्टर गोंदकर काका, तर ते ठरवतील कुणाला किती जागा द्यायच्या, कुणाला काय द्यायचं, कुणाला कसा न्याय द्यायचा आणि त्या हिशोबाने मग ज्यांना जसं पटेल तसं उमेदवारी देऊ.
राजू, राजकारणात एक वेगळा ट्विस्ट पाहायला मिळतोय. महाविकास आघाडी म्हणून निवडणुका होणार होत्या, मात्र काकांनी आता सांगितलं शहर विकास आघाडी म्हणून सर्व पक्ष एकत्रित येत आहे. एक वेगळं चित्र निर्माण झालं, कारण आता ही निवडणूक तुम्ही शहर विकास आघाडी म्हणून सर्व एकत्रित लढणार आहात.
हा शहर विकास आघाडीच राहणार आहे. आता फक्त एवढं आहे की एबी फॉर्म वापरायचे का एक चिन्ह वापरायचं, कारण विषय असा आहे की विकास हा दृष्टिकोन आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कसं आहे की आता प्रचाराला फक्त 3.5 दिवस राहतील. 26 तारखेला चिन्ह भेटणार, 30 तारखेपर्यंत प्रचार करायचा. 3.5 दिवसामध्ये 7-7 पक्षाचे चिन्ह आपण लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्यात काय असतं की काही वृद्ध लोक असतात, ते कन्फ्युज होतात.
प्रत्येक जण शिकलेलं नाही काही असा विषय होतो, तर त्यापेक्षा एक चिन्ह घेऊन समोर जायचं का प्रत्येकाने एबी फॉर्म यूज करून मग सामोरं जायचं, हे आमचं डिस्कशन चालू आहे आता सध्या.
नेमका निवडणूक आयोगाचा जे हा जो प्रकार आहे, तो प्रचाराला कमी दिवस असणे, मत चोरीचा प्रकार काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती, काय नेमकं गणित आहे काय?
याच्यावर बोलणं संयुक्तिक होणार नाही, परंतु हा जो विषय हा आता प्रशासनाचा विषय आणि प्रशासनाने हे डिसिजन कुणाच्या सांगण्यावरून घेतलं का त्यांच्या मनाने घेतलं हे तुम्हाला प्रशासकीय अधिकारी सांगू शकतात. आम्ही फक्त कसं आहे की आम्ही विरोध करणारे लोक आहेत. आम्ही दुबार नोंदणीलाही विरोध केला. आमचे मान्य राजसाहेब ठाकरे यांनी दुबार मत चोरी याचा विरोध केला. निवडणुका तुम्ही आता इतक्या दिवस 9-9 वर्ष लेट घेतलेले आहेत, अजून 6 महिने लेट घेतले असते, मतदार याद्या चालल्या असत्या, क्लिअर केल्या असत्या, तरी तुम्ही इलेक्शन घेऊ शकत होता. पण तुम्ही ते घाईमध्ये इलेक्शन पण घेतलं आणि प्रचाराला 3.5 दिवस दिले. आता याच्यामध्ये काय गोल बंगाल आहे ते तेच सांगू शकतात, आम्ही नाही सांगू शकत.
काय विजन असणार?
आमचं विजन विकासच आहे ना, विकासालाच घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. दुसरं काही विजन आम्ही म्हणजे जे शिर्डीमध्ये आता 9 वर्ष, त्याच्यामध्ये 5 वर्ष जरी नगरसेवक होते तर बाकीचे वर्ष प्रशासन होतं आणि प्रशासन कुणाच्या अंतर्गत चालतंय तुम्हालाही माहिती.
शिर्डीचे मनसेचे माजी नगरसेवक दत्ता कोते यांनी मनसेचा राजीनामा दिलाय. काय वाटतं याच्यामुळे मनसेला या ठिकाणी शिर्डीत काही फटका बसेल का?
स्टँडिंग नगरसेवक होते दत्तात्रय कोते आणि आले म्हणजे नगरसेवक झाले, कामही त्यांचे चांगले चालू होते. म्हणजे त्यांनी काम केलं नाही असं काय म्हणणार नाही, एकदम चांगलं काम होतं त्यांचं. अजूनही रिक्षा वगैरे हे ते चालू होत्या बाजाराच्या वगैरे. पण काय झालं की पक्षाचा काही एबी फॉर्म वगैरे यायला उशीर झाला, म्हणजे येणार आहे पण म्हणजे पक्षाचे काहीतरी ध्येय धोरणं असतील, वर महाराष्ट्रभर एबी फॉर्म जाणार आहेत, पण मग त्याच्यासाठी त्यांना पूर्ण महाराष्ट्राला एकसाथ देतील ना ते. ते काय राहत्यासाठी सेपरेट एबी फॉर्म येणार किंवा शिर्डीसाठी वेगळा एबी फॉर्म येणार असं काही नाही. पण अतिघाई आणि त्याच्यामुळे थोडंसं त्यांनी त्यांच्या काय त्यांचे विचार आले त्यांच्या मनामध्ये, त्यांनी राजीनामा अचानक दिला. परंतु महाविकास आघाडीमधून आम्ही त्यांना पुन्हा घेण्याचा प्रयत्न करू.
एवढी त्यांनी घाई केली त्याच्यामुळे काय कारण असू?
आता ते त्यांनाच माहिती असेल, कारण आतून काय त्यांचं काही कुणाशी चर्चा झाली का काय ते सांगताच येणार नाही. कारण माझ्याशी बोलले त्यावेळेस ते असे काही बोलले नव्हते राजीनामा देणार म्हणून. फक्त त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा एबी फॉर्म यायला इतका उशीर का झाला आणि मला गुरुवारचा दिवस आहे आणि गुरुवारीच फॉर्म भरायचा आहे आणि एबी फॉर्म तोपर्यंत आला नाही. त्यांनी वरच्या वरिष्ठांशी फोनवर काहीतरी चर्चा केली आणि अचानक त्यांनी प्रेस घेऊन मलाही कुठली कल्पना दिली नाही की ते आता राजीनामा लगेच तडकाफडकी देणार आहे. तर ते अतिघाई नडली त्यांना, बस एवढंच सांगतो.
मग आगामी इलेक्शन मध्ये ही अतिघाई त्यांना निकालाच्या माध्यमातून नडेल असं वाटतं?
तुम्ही म्हणाला
नाही, त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचं काम असं वाईट नाही असं काही नाही. म्हणजे त्यांनी काम केलं आणि त्यांना असं काही वाटलं असेल की पक्ष इलेक्शन मध्ये भाग घेतो का नाही वगैरे, असं त्यांनी काहीतरी बोलले की वरतून निरीक्षकांचं आमच्याकडे लक्ष नाही. तर बाकीचे पक्ष जसे धावपळ करून राहिले, आता बाकीचे पक्ष तर आमच्या सोबतच बसलेले आहेत. ते म्हणले ना, बाकीचे पक्ष जसं पळून राहिले तसं आमच्या पक्षाचं वरतून काही नाही. तर बाकीचे पक्ष सोबतच बसलेले ना. आता बाकीचे पक्ष कोण, एक बीजेपीची तयारी चालू आहे आणि दुसरे बाकीचे पक्ष सगळे एकत्र इथं, त्याच्यामुळे बाकीच्या पक्षांसोबतच मी पण बसलेलो आहे. तर मग कोणतं कुठं काय कमी पडला पक्ष? कुठंच कमी पडलेलं नाही.
आता जसं तुम्ही सांगितलं, तुम्ही त्यांना परत घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे.
हा.
जर ते आले नाही तर पुढचा पर्याय काय आहे तुमच्याकडे?
आणि आमच्याकडे आहे ना उमेदवार आहेत. सगळ्या वॉर्डमध्ये, सगळ्या प्रभागामध्ये उमेदवार आमची, आम्ही तर मागणी जास्तीत जास्त केली, परंतु एवढे पक्ष आहे, सगळे घटक पक्ष आहे, त्यांचे उमेदवार घेऊनच आपल्याला पुढं लढायचं आहे. तर त्याच्यामुळे प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. आता 10 नंबरमध्ये बरेचसे नावं आलेले आहेत, नगराध्यक्षाला पण आलेले आहेत. नाही, अजून त्यांच्याशी चर्चा नाही झाली, ते कॉन्टॅक्टमध्ये नाही आले अजून, पण मग बोलू आज त्याच्याशी चर्चा करू.